असली हाय बघा, त्याचं काटो. नमस्कार मंडळी, मी केतन नागवेकर. तर आपल्या कोकणी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर आज आपण आलो आहे खाडीत आलो आहे. म्हणजे आपण आज मासे गरवणार आहे. मासे गरवणार आहे ते पण आपण येताना आंबो आणला आहे आणि भात आणला आहे शिजलेलो. तर त्या शिजलेल्या भातावर आपण मासे पकडणार आहे. तर मासे कसे कसे भेटतील ते बघूच, म्हणजे कालमुंडी तावजी वगैरे भेटतात त्याच्यावर. तर बघू आपण आता काय भेटतं आपल्या. सकाळचे वाजले 6. घरावरनं काही व्हिडिओ चालू केले ना, आम्ही पटापट आला आणि सकाळचं पण दिसता पण चांगला, म्हणून सकाळ झाला. पाणी एकदम शांत असतं सकाळचा, वारा बिरा नसतं ना, म्हणून. बघा आल्या आल्या गरव पण लागलो इकडे. बोयरांची चलबल बघा काय आहे ती. पाणी बघा कसं फिरताय गोल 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 गोल. आणि आपण हो बघा, हो भात आणला आहे, शिजलेलो भात आहे आणि ह्यो आंबो आहे. ते झाड पिकू घेतलंस काय रे? झाड पिकू आंबो आहे ह्यो. हे पिकलेलो आहे, बाहेर ना कच्चो दिसतंय पण पिकलेलो आहे तो आंबो. कोण उदा आहेत? होय. अरे सकाळ कसं फिरतं तेवढी. अरे सुरुवात झाली आहे चांगली, मस्त भेटलं नाही? तर भात लावलं होतंस नाही आज? सकाळची भवानी झाली. या दुसरा भेटला बारका पवार वाटतं बघू. हा बघा केवढा साईज आहे.
कोणता माझा रस्ता माझा पण खाल्लं की काय वर चढ जरा अशी.
साईज पटला त्याच्यापेक्षा मोठा होता मागाचा. लागला होता बघ गडी खाली बघ तोंडात.
वरच्यावरच आहे.
लगेच आले असते इथे.
हो केवढा भेटला इथं, एक नंबर साईज आहे. ताऊस भेटली आहे पहिलीच. कसली हाय बघा, त्याचं काटो एकदम बेकार असतं. कसली झाले बघा कडक कडक एकदम, नाचवलं नाही ना. आता पाण्यात बघा डफल चालू झाली आहे. सकाळी पाणी किती शांत होतं, आता वाऱ्यामुळे नुसतं काय आता काय खाली दिसत पण नाही. आवीस काय खाता येत नाही, आता पण दिसत नाही. तर आता दुसरीकडे जाऊन बघतो आम्ही काय भेटतं काय. चलबल तर चांगली होती पण एवढी आता काय खाताना दिसत नाही अजिबात. दिसताय का रे? पुढे जाऊन बघूया. चल पुढच्या जाऊन बघता काय भेटतंय काय.
मी आता
पुढच्या तू भेटतील वाटतं रे. आम्ही बरेच दिवसांनी आलो, साधारणतः महिन्याच्या नंतर, महिनाभर आधी आला होता पण एवढं काय भेटला नव्हता अजिबात. पण आज बऱ्यापैकी भेटला. म्हणजे हल्ली 2-3 दिवसात परत भात टाकून गेला होता ना, म्हणून भेटलो तरी. दिसताय का इकडे?
घेतो आहे इकडे एकदा बघता खाली उतरून, झालवड भरपूर आहे बघा आणि पाणी पण जास्त आहे इकडे. पूर्ण ही खडपाची जागा आहे. येऊ खाली. उन्हाच्या आधी काय भेटतील तेच. माझ्यामध्ये अजून जरा लवकर येऊ पाहिजे होतं. 6 वाजता आपण आलो ना, त्याच्यात थोडा अजून लवकर येऊ पाहिजे होतं. सकाळी चलबल चांगली होती पण जास्त पुढे जाऊ नको रे. बघा झाडावर उभं राहिलं आणि इकडे गरवत आहे. तर मासे दिसले तर या इकडे, मास काय अजूनपर्यंत काही दिसत नाही इकडे. जरा वारा जरा कमी झालाय बघा, पाणी जरा शांत झालं परत. या अजून पण काय भेटलेलं नाही, आता परत पुढच्या अजून जाऊन बघता परत. इकडे पण आपली मेहनत फुकटच गेली. आता परत पुढच्या. बाप रे बाप, इकडे जास्त कोण फिरत नाही ना, त्यामुळे ही वाटा जरा इथं खराब झाले आहेत. जास्त जास्त कोण फिरत नाही इकडनं. दिसता इकडे ही जागा पण चांगली होती. हा बघा ह्या साईडला इकडे भाला बनवलेला आहे. कसा बनवलेला आहे बघा, पूर्ण जावले बिवले लावून आतनं जाळा लावलेला आहे. हा बघा भाला, त्या भरतीवर येऊन वडूक लागतं आणि येऊन ह्याच्यात खाना बिना टाकून जातात अगोदर. हे बघा एकदा सवय झाली ना माशांका तर मासे मग तिकडेच येतात बरोबर खाऊक. उरलेला भात आता टाकून ठेवता आता, आंबा पण टाकून दिला नाही. हे बघा बस झाला, आता जाऊया, टाइम झालो आपलं. सगळं लागतंच ना इकडे. तर आज बऱ्यापैकी भेटलीत ना?
हो.
नाही तर एक दोन एक दोनच भेटतात फक्त. हे बघा, एवढी भेटलीत आपल्या गायत. एवढे बारकी पोरं, बाकीची ही सगळी मोठी आहेत. आणि ह्या काय आहेत मला कमेंट्समध्ये सांगा. जर मुत्रीसारखं वाटतंय माझ्या, ह्याच्यात पट्टे बिट्टे नाही आहेत. मला वाटलं तावजीचं पोर आहे, पण या वेगळा काहीतरी आहे. तुम्हाला जर माहीत असलं तर मला कमेंट्समध्ये सांगा. तर हे बघा, एवढी आपल्याला भेटलीत कालमुंडी. सगळी काढताना दाखवूक नाही भेटलीत, मी पण काढत होतो, पण मात काय भेटलेलं नाहीच. तर बरेच दिवसांनी आज एवढी भेटलीत आहे, नाहीतर एक दोनच भेटतं आपल्यात. चला, आता आपलं टाईम झालो, आता जाऊया आपण घराशी. तर आपली व्हिडिओ आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.